हा, जाऊ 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 लवकर जा. हे लवकर जाऊ, लव लवकर जा लवकर.
हे बस बस
जोशींच्या शेजारी. हे भाऊ मागे.
हो हो हो.
हा हा, एक मिनिट.
हा, त्याचा घ्या, त्याचा.
उपस्थित राहावे हीच आमची कळकळीची विनंती आहे. कृपया आपण जास्तीत जास्त प्रेक्षकांना आवर्जून सांगा या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी. पुन्हा एकदा कलाकार संघाच्या वतीनं आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार. आणि या कलाकार संघाचे माजी अध्यक्ष प्रदीपजी गबरे यांना देखील मी विनंती करतो की आपण रंगमंचावरती आमच्या आग्रहाखातर एका फोटोसाठी इथे उपस्थित राहावं. आणि सगळेच नाट्य परिषदेचे सचिन गुजगोटीकर, त्याचबरोबर आमचे प्रसिद्धी प्रमुख राज यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनीही इथे यायचंय.
Yes, ready. One more. Okay, dear. Thank you.
यांना मी विनंती करतो की आपण रंगमंचावरती एक फोटोसाठी इथे उपस्थित राहा. आणि आपणा सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे आजचा हा दिवस यशस्वीरित्या संपन्न झाला. आणि मायबाप रसिक प्रेक्षकांना एक कळकळीची विनंती आहे की दरवर्षी पंचवीस नोव्हेंबरला हा जागतिक रंगकर्मी दिवस साजरा होतो, तेव्हा जास्तीत जास्त रसिकांना कलाकार संघाने आयोजित केलेल्या ह्या जागतिक रंगकर्मी दिवसानिमित्त आपण सगळेजण उपस्थित राहिला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यामागे आम्ही पदाधिकारी जरी दिसलं दिसत असलो तरी यामागे जे असंख्य कार्यकर्ते राबत असतात त्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की तुमच्या पाठबळाशिवाय हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकला नसता. तर आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी रंगमंचावरती यावं. आशाताई न्याते, सुनीताताई गोरे, सावित्रीताई हेगडे, त्याचबरोबर आमच्यासोबत जोडले जाणारे बेस्ट परिवाराचे संतोष दळवी, श्याम शिंदे, सचिन बेळीगडे, त्यानंतर प्रीती घोरपडे, भीमराव कोळी, भूषण मेहेर, कपिल चंदनशिवे, सुचेता पाटोळे, संगीता गुरव, संदीप रहाटे, वैष्णवी कदम, प्रीती मोंडकर, प्रवीण दळवी, दीपक गोडबोले या सगळ्यांनी रंगमंचावरती यायचे. आणि या कार्यक्रमामध्ये जे जे सहभागी झाले त्या सगळ्यांना मी विनंती करतो.
शाम का ख्याल आ गया, वही जिंदगी का सवाल आ गया, वही जिंदगी का सवाल आ गया, कोई शाम का ख्याल आ गया, कोई।
होते, वसंत दाते होते आणि मला त्यांच्याकडे सोडलं तर बाबा साठे म्हणून आमचे मेकअप बनवते, ते आमच्या वडिलांचे नातेवाईक होते आमचे.
अच्छा.
तर ते म्हणाले की ठीक आहे, तू बी बी ह्या नाटकात घेतो आम्ही. आणि मी सिलेक्ट झालो लगेच. पण त्यावेळेला अशी फार कॉम्पिटिशन नव्हती ना, किंवा मुलं नाटकाकडे डोळे वटारून बघायची, म्हणजे नाटक हे करणं फार चांगली गोष्ट नव्हती त्यावेळेला. त्यामुळं कमीच प्रमाणात आवक होती लोकांची. पण माझं सिलेक्शन लगेच झालं की हा चांगला दिसतो, गोंडस आहे, ह्याला घ्या. <laughs> म्हणून मग मी राजकुमाराची भूमिका केली होती, टुनटुन नगरी खणखण राजा.
पण तुम्ही त्यानंतर बरीच बालनाटकं केली ना, म्हणजे त्या वयात असताना म्हणूया आपण.
बरंच बरं त्या वयात असताना मी बरेच नाटकं केली.
हा.
मग जंगलात वेताळ म्हणून केलं, ते दीपक मावलीकरनी लिहिलं होतं. तिस्मारखा म्हणून केलं, तिस्मारखा ते त्यांनीच लिहिलं होतं.
अच्छा.
आणि बुडत्याचा भगवलात हे मोठ्या लोकांचं नाटक मी त्यावेळेला केलं होतं.
बर.
फडक्यांचं मला वाटतं बुडत्यांचा भाग श्याम फडके त्यांचं नाटक होतं, बुडत्यांचा भाग खोलात.
श्याम फडके का? हा हा हा. अच्छा.
आणि त्यावेळेस सगळे मोठे कलाकार असते, दिवाणजी बाई होते आमच्या. आणि आम्ही म्हणजे काय होतं, मी थोराड होतो तसा, त्यामुळे मोठा दिसायचो, उंच दिसायचो, त्यामुळे मोठ्या लोकांमध्ये सामावून जायचो मी. आणि ह्याच कॅलिबरवर घरोघरी बोंब हे नाटक मिळालं मला, शरद तळवलकर यांची.
सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या आपण दोनदा वाजवूया, कारण लवकरच ते रसिक प्रेक्षकांना साक्षी ठेवून काहीतरी शिकण्याची तयारी करतायत असं आमच्या कानावर आलेलं आहे. तर नक्की काय शिकवणार आहेत माहिती नाही आहे, परंतु एवढं खरं की शिकता शिकता आलेल्या प्रत्येक रसिकाला ते मनमुराद हसवणार आहेत. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया. यानंतर मराठी नाट्य कलाकार संघाचे सहकार्यवाह शिवाजी शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे प्रमुख कार्यवाह श्री अजित भुरे यांचं स्वागत आणि सन्मान करावा.
धन्यवाद. मान्यवरांना आसनस्थ होण्याची विनंती करतो. मराठी नाट्य कलाकार संघाचे अध्यक्ष माननीय श्री
जीवनगौरव पुरस्कार सार्थकी झाला असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. कारण या घराच्या बाबतीमध्ये पहिल्यांदा जे पत्र दिलं होतं नाट्य परिषदेने, ते मोहन जोशी साहेबांनी दिलेलं होतं आणि त्याचा साक्षीदार मी होतो. त्याच्यामुळे त्यांचा सत्कार करताना काही संकल्प पण करूया की त्यांनी जे दिलेलं पत्र आहे त्याचा आपण पाठपुरावा करू. आणि त्या पत्राचा पाठपुरावा म्हणूनच मी म्हाडा प्राधिकरणाचा अध्यक्ष असताना ती तीनशे घरं विरारला दिलेली होती. त्यावेळी अशी शंका काढण्यात आली की विरार लांब आहे, इकडे आहे, तिकडे आहे, असं आहे, तिकडे आहे, अमेरिकेमध्ये आहे, लंडनमध्ये आहे, दुबईमध्ये, अशी काय काय चर्चा झाल्या. त्यावेळी चित्रपट सेनेचे कोण होते आता तुम्ही नव्हते वाटत, कोण होते आता कोण होते मला माहित नाही. त्यांनी काय वेगळा तर त्यांनी काय वेगळ्या स्कीम काढल्या त्याच्यामध्ये, म्हणजे त्या स्कीममध्ये काय मला पडायचं नाही, मला बदनाम व्हायचं नाही म्हणून त्या स्कीममध्ये मी आलो नाही. परंतु आजही आपण जर पुढाकार घेतला तर ती तीनशे आज मेट्रो तिथपर्यंत पोहोचली, आज रेल्वे स्टेशन तिथे झालीत, मुंबईवरनं तिथं पाऊण तासामध्ये आपण पोहोचू शकतो अशा पद्धतीची सिच्युएशन आहे. मला असं वाटतं की आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर पुन्हा एकदा कलाकारांच्या आणि बॅकस्टेजवाल्यांच्या घराचा प्रश्न जो आहे तो कुठच्याही परिस्थितीमध्ये या दोन वर्षामध्ये सोडवण्याचा संकल्प आज या जीवनगौरव पुरस्काराच्या निमित्तानं दोन्ही अध्यक्षांनी करावा एवढीच विनंती करतो. मला या कार्यक्रमाला आपण बोलवलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि प्रशांतजी, तुमची मागणी असलेली लाडका कलाकार ही योजना नक्की आम्ही थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विक्रेता यांच्या ललकारींची आवाजाची नक्कल करता करता नकलाकारापासून कलाकारापर्यंतचा प्रवास थक्क करणारा आहे. पाचवी सहावीत असतानाच टुनटुन नगरी खणखण राजा या बालनाट्याद्वारे आपलं रंगभूमीवर पदार्पण झालं. मग या वामन मोहन जोशींनी रंगभूमी, चित्रपट, दूरदर्शन, मालिका ही तिन्ही क्षेत्र पादाक्रांत केली. गेल्या सहा दशकाच्या काळात पन्नासहून अधिक व्यावसायिक नाटकं केली. हौशी, प्रायोगिक, स्पर्धात्मक नाटकं केली ती वेगळीच. आकाशवाणीसाठी अनेक शीर्षकांमध्ये सहभाग. मराठी हिंदी मालिकांची संख्या साठपेक्षाही अधिक आणि मराठी, हिंदी, भोजपुरी, कन्नड, बंगाली भाषेतील चित्रपटांची संख्या साडेपाचशे पार. आपण केलेल्या विविध भूमिकांनी या काळावर आपल्या अदाकारीचा अमीट ठसा उमटवलात. आपल्या आजवरच्या यशात आपल्या मातोश्रींचे आशीर्वाद आणि सावलीसारखी सतत सोबत करणारी पत्नी सौभाग्यवती ज्योती मोहन जोशी यांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे. त्यांनी दिलेल्या मानसिक बळामुळं आपण अनेक संकट, आरोपांना धैर्याने तोंड दिलं. गौरी आणि नंदन ही आपली मुलंही आपल्या पाठी खंबीरपणे उभी राहतात. गौरीच्या नावानं गौरी ट्रान्सपोर्ट हा व्यवसायही केला आणि गौरी नंदन या नावानं नाट्यसंस्थेची निर्मितीही केलीत.
गेल्या सहा दशकातील आपल्या कला जीवनातील हे दैदिप्यमान यश आपण आपल्या सृजनशील अभिनयानं मिळवलं. रसिकांना अक्षय आनंद दिलात. सामाजिक बांधिलकी मानून समाजसेवा केलीत. माणुसकी आणि मैत्र जपलत. नाती कधीही उसवू दिली नाहीत. या सगळ्याचा कलावंत संघर्षाला या सगळ्याचा कलावंत संघाला सार्थ अभिमान आहे. म्हणूनच आपणास या वर्षीचा जीवन गौरव पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. सुशांत शेलार, अध्यक्ष, कलाकार संघ. मी मान्यवरांना विनंती करतो, मोहनजी जोशी यांना जीवन गौरव पुरस्कार द्यावा. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, भेटवस्तू आणि मानपत्र. माननीय उदयजी सामंत यांच्या हस्ते हा जागतिक रंगकर्मी पुरस्कार दिला जातोय. नटवर्य भालचंद्र पेंढारकर यांच्या स्मरणार्थ. अण्णांसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. याहीपेक्षा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. माननीय मोहनजी यांची मुलाखत नंतर होणारच आहे, परंतु त्याआधी या जीवन गौरव पुरस्काराला किंवा या सत्काराला उत्तर म्हणून त्यांनी मनोगत व्यक्त करावा. यानंतर मी कलाकार संघाचे प्रमुख कार्यवाह विजयजी सूर्यवंशी यांना विनंती करतो आभाराचे चार शब्द.
धन्यवाद. पुरस्कार प्रदान करण्यासाठी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलेले महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे विश्वस्त माननीय उदयजी सामंत यांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच जोरात वाजवा जरा.
तसेच रंगकर्मी जीवन गौरव पुरस्कार ज्यांनी स्वीकारण्याचं मान्य केलं ते आजचे आपले सत्कारमूर्ती मोहन काका म्हणजे मोहन जोशी यांचा मी मनापासून आभारी आहे. त्याचबरोबर आमची मातृसंस्था अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांतजी दामले आणि प्रमुख कार्यवाह अजितजी भुरे यांचाही मी मनापासून आभारी आहे. तसेच या कार्यक्रमाला प्रायोजक म्हणून शिवचित्रपट सेना यांनी प्रायोजकत्व दिलं आणि ह्या कार्यक्रमाचा खर्च त्यांनी उचलला, त्याबद्दल मी शिवचित्रपट सेनेचा आणि शिवचित्रपट सेनेचे अध्यक्ष सुशांतजी शेलार यांचा मनापासून आभारी आहे. तसेच हा कार्यक्रम सर्व लोकांपर्यंत पोहोचवायस पोहोचवण्याची जी जबाबदारी पत्रकारांनी घेतली त्या सर्व पत्रकारांचा मी मनापासून आभारी आहे. आणि हा कार्यक्रम इथे सादर करण्यासाठी ज्ञानेश पेंढारकर आणि त्यांची सगळी कलाकार मंडळी यांनी तुमच्या सगळ्यांचं मनोरंजन केलं, त्यांचाही मी आभारी आहे. तसेच तुम्ही सगळे रसिक प्रेक्षक इथे आवर्जून उपस्थित राहिलात, तुम्हा सगळ्यांचा मी आभारी आहे. तसेच ह्या कार्यक्रमाला हातभार लावणारे जे काही ज्ञात अज्ञात हात असतील, नावं राहिली असतील, तर मी त्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
मान्यवरांचे आभार. सांग.
सावंतला सांगितलं होतं.
हां, काय काय झालं होतं ते?
काय झालं होतं की मला त्या काळात वेळ नव्हता अजिबात.
हां हां
तर सीमाला, सीमा ही माझी मैत्रीण होती आणि सीमाला मी सांगितलं की असं असं माझी बायको शिवाजी मंदिरपाशी येईल. तर ती म्हणली तुझ्या बायकोला मी कसं ओळखणार? तर मी म्हटलं की ती हेमा मालिनीसारखी दिसते म्हटलं. तर तिला काही कळत ना, हेमा मालिनी म्हटलं केस लांब आहेत तिचे आणि ती तुला शोधेल म्हटलं, ती तिची नजर कशी हुशार ती बायको आणि ती तुला शोधेल म्हटलं. असं ते किस्सा घडला होता. पण मुलांची ॲडमिशन सीमानेच केली होती, सीमा सावंतनी.
तर म्हणजे बायको हेमा मालिनी सारखी दिसते हे खरं क्वालिफिकेशन असू शकतं, हे त्या निमित्ताने आज सगळ्यांना कळलं.
हो दिस
म्हणजे याचा अर्थ जी आता भावी पिढी आहे त्यांनी हेमा मालिनी सारखी बायको शोधू नका, मुलांना त्यांच्या मेरिटवरच ऍडमिशन मिळू दे. आता काका तुमच्या पुण्याच्या प्रवासाकडे येतो.
हां,
मगाशी मानपत्रामध्ये तो उल्लेख झालाच की एका बालनाट्यापासून सुरुवात झाली. तर पुण्यातल्या आमच्या एका मित्रांनी असं सांगितलं, जे तुमचेही मित्र आहेत, की कुणाला तरी परीक्षा द्यायची होती म्हणून तो त्या नाटकात काम करणार नव्हता, आणि मोहनला परीक्षा द्यायची नव्हती म्हणून तो त्या नाटकात काम करायला तयार झाला.
करेक्ट, म्हणून तिकडे हे अगदी बरोबर आहे, करेक्ट आहे, करेक्ट आहे.
तर हे खरंय? काय झालं होतं?
राजन मोहाडीकर माझा मित्र आहे, तो हुशार होता आणि मी तसा ॲव्हरेज होतो, पण मला परीक्षेमध्ये फार इंटरेस्ट नव्हता की शाळेत जायचं म्हणजे काय, शाळेत परत तेच ते शिकवतात.
हा हा
आणि राजन मोहाडीकर हुशार असल्यामुळे तो एम बी ए केलं त्यांनी आणि त्याला परीक्षा होती म्हणून तो नाटक सोडून गेला होता. आणि आपल्या सुनील संजय कोण तारे, सतीश तारे, त्याचे वडील जयंत तारे, त्यांचं ते नाटक होतं टुनटुन नगरी खणखण राजा, आणि ते भरतनाट्य मंदिर करत होतं पुण्यातलं.
सतीश तारे आणि सुनील तारे.
तर त्यासाठी मी गेलो तिकडे. आणि त्यावेळेला दीपक माहुलीकर म्हणून आमचा पहिला भोरत पहिला आला होता, तो त्यात काम करत होता. रोहिणी हट्टंगडी होती आणि सगळे असे माझ्याबरोबर सगळे होते. तर असा तो किस्सा घडला एकंदरीत. आणि त्यावेळेला मग मी सिलेक्ट झालो आणि मग तो.